नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. याच एकादशीला देव उठणी एकादशी असे देखील म्हटले जाते. देव उठणी एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण आषाढी एकादशीला भगवान श्री हरिविष्णू क्षीरसागरात निद्रासनात जातात. त्यानंतर ते देव उठणी एकादशीलाच म्हणजे प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी हा 4 महिन्यांचा काळ हा चातुर्मासाचा काळ म्हणून ओळखला जातो. या 4 महिन्याच्या चातुर्मासाच्या काळामध्ये अनेक व्रतवैकल्य उपवास केले जातात. देवउठणी एकादशीला ह्या व्रतवैकल्यांची आणि चातुर्मासाची समाप्ती होते. आपल्या घरात जर एखादे मंगलकार्य करायचे असेल तर ते तुम्ही देवउठणी एकादशीनंतर करू शकता. तर मैत्रिणींनो, आपण कार्तिक एकादशीचा उपवास कधी करावा, कधी सोडावा, या दिवशी भगवान विष्णूंच्या कोणत्या सेवा कराव्यात जेणेकरून आपल्याला धनसंपत्ती, संतती आणि सौभाग्याची प्राप्ती होईल. हा संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. 2025मध्ये कार्तिक एकादशी ही 2 दिवसामध्ये विभागली आहे. शनिवार दिनांक 1 तारखेला प्रबोधिनी स्मार्त एकादशी आहे आणि रविवार दिनांक 2 नोव्हेंबरला प्रबोधिनी भागवत एकादशी आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की कार्तिक एकादशीचा उपवास कधी धरावा आणि कधी सोडावा. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी हा 4 महिन्यांचा चातुर्मासाचा काळ असतो. यामध्ये काही व्रतवैकल्य उपवास केले जातात, परंतु काही धार्मिक विधी, लग्न कार्य, वास्तुशांती, साखरपुडा हे कार्य आपण चातुर्मासामध्ये करत नाही. तर देव उठणी एकादशीनंतर तुळशी विवाह झाल्यानंतर या सर्व कार्यांना प्रारंभ होतो. 2025मध्ये शनिवार दिनांक 1 नोव्हेंबरला प्रबोधिनी स्मार्त एकादशी दिली आहे आणि रविवार दिनांक 2 नोव्हेंबरला प्रबोधिनी भागवत एकादशी दिली आहे. याच दिवशी पंढरपूर यात्रा, तुळशी विवाह प्रारंभ आणि त्याचबरोबर चातुर्मासाची समाप्ती ही 2 तारखेला दिली आहे. तर आपण कार्तिक एकादशीचे व्रत ह्या 2 दिवसापैकी कधी करावे? तर मैत्रिणींनो, प्रबोधिनी स्मार्त एकादशी म्हणजे काय हे पहिल्यांदा जाणून घेऊ. ज्या दिवशी एकादशी तिथीचा प्रारंभ होतो त्यावेळेला सूर्योदय नसेल तर ती स्मार्त एकादशी म्हटली जाते. म्हणजे अशी एकादशी तिथी ज्या एकादशीने सूर्योदय पाहिलेला नाही. एकादशी तिथीचा प्रारंभ हा शनिवार दिनांक 1 नोव्हेंबरला सकाळी 9:11 एकादशी तिथीला प्रारंभ होणार आहे. त्यामुळे सूर्योदयाच्या वेळी एकादशी तिथी नसल्यामुळे आपल्याला एकादशीचे व्रत हे रविवार दिनांक 2 नोव्हेंबरलाच करायचे आहे. जरी 2 नोव्हेंबरला सकाळी 7:31 एकादशी तिथी संपून द्वादशी तिथीला प्रारंभ होत असला तरी देखील आपल्याला एकादशीचे व्रत हे रविवार दिनांक 2 नोव्हेंबरलाच करायचे आहे. आता एकादशी व्रत हे 2 नोव्हेंबरलाच का करायचे, तर जे लोक वैष्णवपंथी आहेत ते भागवत एकादशी व्रत करतात, जे विष्णू भक्त आहेत, संसारिक आहेत, जे लोक एकादशी व्रत करतात, पंढरपूरला यात्रेला जातात, ते लोक उदय तिथीनुसार एकादशी व्रत करतात.
तर ही उदयतिथी ही रविवार दिनांक 2 नोव्हेंबरला आहे. त्यामुळे जे वैष्णवपंथी आहेत, विष्णू भक्त आहेत, त्यांनी भागवत एकादशी व्रत करावे. आता जे लोक शैवपंथी आहेत, पुराण वेदावर भर देतात, ते पाळतात, त्यावर विश्वास ठेवतात, त्यांचा अभ्यास करतात, ते लोक स्मार्त एकादशीचे व्रत करतात. स्मार्त एकादशी म्हणजे काय आणि भागवत एकादशी म्हणजे काय आणि ती कोणी करावी, तर संसारी माणसाने आणि जे पंढरपूरला यात्रेला जातात, एकादशी व्रत करतात, त्यांनी भागवत एकादशी करायची आहे. एकादशी व्रताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आषाढ एकादशी आणि कार्तिक एकादशी व्रत केले तर वर्षभरातील 24 एकादशी केल्याचं फळ मिळतं. बऱ्याच जणांना वर्षभरातील सर्व एकादशी करणे शक्य होत नाही, पण ज्यांना वर्षभरातील ह्या एकादशी करणे शक्य होत नाही त्यांनी आषाढ एकादशी आणि कार्तिक एकादशी व्रत जरूर करावे. 24 एकादशी केल्याचे पुण्य त्यांना मिळते. म्हणून सर्वजण कार्तिक एकादशी आणि आषाढ एकादशी व्रत करतात. पण ज्यांना काही कारणास्तव एकादशी व्रत करणे शक्य होत नाही त्यांनी या दिवशी आवर्जून काही महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत. या सेवा या धनसंपत्ती, संतती प्राप्ती आणि सौभाग्यप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाच्या सेवा आहेत. तर आपण प्रबोधिनी एकादशी दिवशी संकल्प करून व्रत करायचे आहे आणि त्याचबरोबर काही सेवाही करायची आहेत. उपवास करणे शक्य नसेल तर या सेवा आवर्जून कराव्यात. रविवार दिनांक 2 नोव्हेंबरला प्रबोधिनी एकादशी आहे. तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. त्याचबरोबर आपले घर अंगण स्वच्छ करायचं आहे, देवघरातील देवांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर, विठ्ठलाच्या मूर्तीवर किंवा प्रभू श्री रामांच्या मूर्तीवर आपण अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर त्यांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपण एकादशी व्रताचा संकल्प करायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरी देवघरामध्ये असतेच. तर आपण ज्यांना संतती प्राप्तीसाठी काही अडचणी असतील तर त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालत असताना एक वेळ स्त्रीसूक्त आणि एक वेळ पुरुषसूक्त म्हणून अभिषेक घालायचा आहे. अपत्य प्राप्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तर आवर्जून ज्यांना संतती प्राप्तीसाठी प्रयत्न चालू आहेत त्यांनी प्रबोधिनी एकादशी दिवशी स्त्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणून आपण अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातलेले सर्व तीर्थ असते पती पत्नी दोघांनीही घ्यायचं आहे. ज्यांचे सर्व काही चांगले आहे त्यांनी देखील बाळकृष्णाच्या मूर्तीवर, भगवान विष्णूंच्या मूर्तीवर, विठ्ठलाच्या मूर्तीवर किंवा प्रभू श्री रामांच्या मूर्तीवर किंवा आपण अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीवर देखील आपण हा अभिषेक घातला तरी देखील चालतो. भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय असल्यामुळे आपण एकतर तुळशीपत्र या दिवशी विठ्ठलाच्या, भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहे. हे तुळशीपत्र आपण आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. काही कारणास्तव आपण तोडू शकला नाही तर तुळशी वृंदावनाच्या खाली जी पाने पडलेली असतील, तुळशीपत्र पडलेली असतील, ती आणून जरी भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अर्पण केली तरी देखील चालतील. पण या दिवशी आपण एकादशीला तुळशीपत्र अजिबात तोडू नये. पण आवर्जून एकतरी तुळशीपत्र आपण भगवान विष्णूंच्या कोणत्याही रूपावर अर्पण केली तरी देखील चालतील. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे धनसंपत्तीचे दैवत आहेत, त्यामुळे त्यांची सेवा आपण आवर्जून करायची आहे. विष्णू सहस्त्रनामाचे या दिवशी आवर्जून पठण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामावली आणि व्यंकट स्तोत्र देखील या दिवशी पठण करायचं आहे. अतिशय प्रभावी आहे. आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी या सेवा आपण प्रबोधन एकादशीला आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर आपण एकादशी दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जितका जमेल तितका तुम्ही जप करू शकता. एकादशी व्रत हे रविवारी दिवसभर करायचे आहे, म्हणजे सकाळी आणि रात्री देखील आपल्याला उपवासाचे पदार्थ खायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी 3 नोव्हेंबरला आपल्याला एकादशी व्रताचा उपवास सोडायचा आहे.